तर नमस्कार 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 सगळ्यांना.
नमस्कार.
काय स्पेशल?
अननसचा रस.
अनन्या अननसचा रस. अनन्याबाई अनन्या अ अननसाचा आहे का नाही? तर बघ आता दोन तीन दिवस झाला आम्ही आणून ठेवलंय अननस, ज्यूस करायचा आहे म्हणून, पण मुहूर्त लागत नव्हता.
मस्त.
आता बघूया कसं होतोय काय आहे.
कसं करायचंय?
तुकडे तुकडे करायचे आणि मिक्सरला टाकायचे आणि बारीक करायचं, ज्यूस करायचा त्याचा आपल्याला. इकडे दूध घेतलंय बघा आणि इतकं थंड आहे की बासच विषयच नाही, लय पोळते आहे का नाही.
थंड थंड आहे. पोळतंय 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 असतं का ते?
<laughs> तर मी इकडं टाकलेले आहे घेवड्याची शेंग शिजायला. ह्याला वाल्याच्या शेंगा पण म्हणतात आणि घेवडे वाल्याची शेंग आणि घेवड्याची शेंग पण म्हणतात.
कशाची शेंगा म्हणजे
सिटीमध्ये ह्याला वाल्याच्या शेंगा म्हणतात आणि आपल्या इकडं खेडेगावात घेवड्याची शेंग म्हणतात.
घेवड्याची शेंग.
तर बघा हे ना चिरून घ्यायला लागले आणि आता मी मसाला भात पण करणार आहे बघा. तर छान असा मसाला भात करूया. पहिलं तर आपण छान मस्त असं अननसाचा ज्यूस करून घेऊया. तर बघा अननस आपण छान असं मस्त मिक्सरमधून बारीक करून घेतलंय. तर आता दूध टाका त्याच्यामध्ये.
नाद करती काय? नाद करती? यावंच लागतंय ज्यूस प्यायला अननसचा.
कशाला आ बाई मलाच पुरत नाही, तुला आणखीन कशाला कोणाला बोलवती होय?
खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, कळलं?
हा हा अजिबात नाही.
हा
<laughs> तर बघा आपण थोडीशी साखर टाकूया ह्याच्यामध्ये.
रस प्यायला ये म्हणलं माय अननसचा.
काय खरं नाही. आज काय घेतली बितली का? तर अजिबात करणार नाही आम्ही, कोणाची कॉपी करत नाही ना काय नाही.
कॉपी करायची नाही, कळलं का?
तर चला आणखीन ह्याला एक पाच मिनटं मिक्सरला बारीक करून घेऊया.
झाला रस. काय झाला? ज्यूस.
ज्यूस झाला ज्यूस.
ज्यूस इथं कप घेतलाय
तर आपण आता का नाही मस्त असा ज्यूस देऊया प्यायला मॅडमला, अननसाचा ज्यूस.
मी केलाय बरं का. दे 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 माझ्या फळाचा ज्यूस. अनन्या अननस असं.
एक नंबर एक नंबर दिसायला लागलाय बघा, तुम्हाला खरं सांगते. टेस्ट केल्यानंतर ना बघूया आपण आता कसं वाटतंय, कसं वाटतंय बघा बाई पिऊन.
आंबट झालं थोडंसं.
आता आंबट तर राहणारच ना, मी टेस्ट करते.
एकच नंबर, एक नंबर.
हम्म मस्त. तर चला आता मी ज्यूस पिऊन घेतो आणि इकडं घेवड्याच्या शेंगाचा गॅस बंद केला आणि छान मस्त असा मसाला भात बनवायला घेते.
मसाला भात बनवतो.
तर चला एकदम मस्त असा साधा सिंपल मी मसाला भात बनवायला लागले बघा. आपण टाकूया मोहरी, सॉरी जिरं टाकले, मोहरी टाकूया. त्याच्यानंतर ना शेंगदाणे, आणि मग कांदा एक दो दोन तीन कांदे घेतलेत बघा मी चिरून. कांदा जरा ब मसाला भातात छान लागतो ना, एकदम टोमॅटो आणि कांदा टाकायचा म्हणजे भरपूर, म्हणजे छान लागतो. आणि कढीपत्ता एकदम छान असा कढीपत्ता आहे देशी ताजा ताजा. तर आता कांदा तळून घेऊ चांगला आणि मग टोमॅटो टाकूया आपण. आता टाकूया आपण टोमॅटो. जास्त पण तळून नाही घ्यायचं तेलामध्ये, काय होते जास्त तळून घेतलं की परत असं टोमॅटो वगैरे असं कुठे दिसत नाही भातामध्ये, कारण परत आणखीन भातात शिजवताना परत आणखीन पूर्ण हे वितळून जाते ना, त्याच्यामुळे. तर बघा मी इकडं सोयाबीन उकळून घेतले पाण्यातून, ते पण टाकते ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर ना थोडंसं तिखट, जास्त नाही टाकणार तिखट, मिठाचा करणार आहे मसाला भात. हळद, हळद दोन चमचे. त्याच्यानंतर ना मुगाची डाळ, मुगाच्या डाळीनं छान टेस्ट लागते बघा. आणि थोडासा सुहाना मसाला टाकूया आपण. तर एक चमचा सुहाना मसाला टाकते मी. आता ह्याला छान असं मिक्स करून घेऊया. बघा मी तांदूळ पण धुवून टाकलेला आहे आता. आणि तांदूळ मी चांदतारा तांदूळ घेतला, एक दीड वाटी टाकलाय. तुमच्या प्रमाणानुसार तुम्ही घेऊ शकता, किती माणसं आहेत त्याच्यावरती डिपेंड राहते. तर आता ह्याला थोडंसं मिक्स करते आणि आपल्याला ह्याच्यामध्ये प्रमाणानुसार पाणी ओतायचं. तर बघा आता पाणी ओतलंय. आता चवीनुसार ह्याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला मीठ. जास्त खरट पण नाही, जास्त मध्यम पण नाही. आता कुकरचं झाकण लावूया आणि मोजून असा चार पाच शिट्ट्या करून घेऊया. तर चला चार पाच शिट्ट्या झाल्यात. आता इकडे तेल टाकले. आता आपल्याला टाकायचं आहे लसूण, एकदम बारीक केलेला आहे मी. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने बघा मी ही बनवते घेवड्याची शेंग. लसूण टाकला की ही ही शिजलेली शेंगा ज्या आहेत घेवड्याच्या ती ह्याच्यामध्ये आपण टाकायची.
घेवड्याची शेंग.
आता ह्याच्यामध्ये <laughs> थोडंसं मीठ टाकूया. जर जास्त चिव दोन मिनिटं. हां, मीठ टाकलंय. आता थोडंसं सुहाना मसाला टाकूया. त्याच्यानंतर मग थोडंसं तिखट. एकदम सोपी आणि खूप छान लागते ही खायला घेवड्याची शेंग. आणि थोडीशी हळद. आता ह्याच्यात पाणी ओतायचं नाही किंवा काही नाही.
थोडंसं असं मिक्स करून घ्यायचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकू आपण थोडंसं त्याच्यामध्ये. आता शेंगदाण्याचं कूट मोठं असलं तरी चालतंय आणि बारीक असलं तरी पण चालतंय. पकड कुठे गेले बघू द्या मी. आता मिक्स झालंय. आता बारीक गॅसवरती का नाही एक दोन मिनिटं चांगलं त्याला वाफ देऊन घेऊया. त्याला झाकण लावते मी काहीतरी. तर बघा छान अशी मस्त अशी घेवड्याची शेंग तयार झालेली आहे, एक नंबर. आणि इकडे बघा मसाला भात इतका छान वास येते ना, एक नंबर झालेला आहे मसाला भात पण आणि घेवड्याची शेंग. आणि इकडे बघा मी इडलीचं भिजायला घातलेलं आहे आता. आता इडली उद्या करायची, जरा वेगळ्या पद्धतीची केलेली आहे, ते तुम्हाला उद्या सकाळी दाखवते. कारण काय झालंय म्हणजे त्याच्यामध्ये पोहे वगैरे टाकले ना, थोडीशी हरभऱ्याची डाळ, पोहे, उडदाची डाळ, तांदूळ असं टाकलेलं आहे. तर उद्या बघूया आपण आता इडली कशी होते काय आहे. आणि ही रेसिपी तुम्हाला एकदम साधी सोप्या पद्धतीची आवडत असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला आता आम्ही मसाला भात आणि छान अशी घेवड्याची शेंग खाऊन घेतो. आणि तुम्ही पण या सगळेजण जेवायला नसेल <laughs> तर आपण माझा व्हिडिओ माझा व्हिडिओ बघायचा आणि त्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. चला हा व्हिडिओ इथं स्टॉप करते, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.